यानंतरची बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी घेतलेल्या निर्णयासंदर्भातील. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिंड्यांसंदर्भात नोंदणीकृत दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा हा महत्त्वपूर्ण निर्णय. नोंदणीकृत दिंड्यांना आता 20,000चं अनुदान दिलं जाणार आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलं.
शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या दिंड्यांबाबत मुख्यमंत्र्यांनी चांगला निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे नोंदणीकृत ज्या दिंड्या आहेत त्यांना 20,000 रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. आषाढी यात्रेला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दिंड्या येतात आणि त्यामुळे त्या दिंड्यांना याचा फायदा होणार आहे. त्यांना खर्च खूप असतो वाटेत, त्यामुळे अनुदानाचा त्यांना फायदा होणार आहे. एक मोठा दिलासा मुख्यमंत्र्यांनी दिंड्यांना दिलेला आहे आणि म्हणूनच भाविक भक्तातून आनंद व्यक्त होत आहे, वारकऱ्यातून आनंद व्यक्त होत आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.